हो हे व्हॉट्सअप गाईज, कशात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज गुड आफ्टरनून. बारा वाजले आता. तर उठल्या का आंघोळ बिंघोळ झाले आणि काही ना इथं आता आले. सांग सांग कासार माझ्या बाया का रुसल्या नर कासार ताई आले. काय ते मॅडम
पट्ट्या चांदीच्या घेऊन नाही घाले. मी किती दिवस दिसतील बाया माझ्या बहीण?
आजचे दिवस न मे या आजचे दिवस दिसते डबल दिसतील या डबल कुठे परलेले डबल परले असेल कुठे तरी.
दुसरी
तर कासार ताई आले. हे सांगा चालले शॉपिंग आणि चालल्या कुठे?
पट्टी घाल, पट्टी घाल बाया.
हा पट्टी चालले डबल कुठे तरी साखरपुड्याला.
मी पप्पा पप्पा चप्पल घालून आले हो.
कोणची घालशील ना कोणची ना
अमे पट्टी घातली हो बस माझ्या बहीण.
उलटा सुलटा घातली इकडे नाही घालून.
ना बरोबर घातले
डबल डबल ते तेच आहे.
माझ्यातून लावली मागच्या वेळेला उलटी
ना ना असेल तुम्हाला घालतो बाई बाई बरोबर लावलेली
नाही तुला लावत मग उलटी घातलेली वस्तू मी.
ना तुम्हाला या टेक्निक नाही मी बरोबर घातले तुझ्या बरोबर घातले टेक्निक नाही. चुप चुप र.
चल
मी का तयार का साखरपुडा जायचे तू
जवळ साखरपुडा आहे. ती जरा अशी काय अशी बघ आता गेले.
अजून तयारी झाली नाही नवरीची, जाऊ ना.
जाऊ ना तयार झाले नवरीच्या अजून कुठं?
देवी सोडा.
हा तुम्ही देशावर झाले ना रे.
बांगड्या भरायला ते
काय हो नवरीची तयारी झाली अजून नवरा नसा झाला. काल तो सातचा साखरपुडा सहा पाचचा साडेसातला लागला. आम्ही गेलतो तो. तुम्ही नसेल बघा तर ब्लॉग बघा कालचा, त्यांनी दिसेल कुठला साखर मग कुठं काय कसं येईल तो.
खाली वाज जरासं.
हा थांब कल मारली चकटी करू. उन्हान चालले हेअरस्टाईल माझी.
अमे कसं दिसत?
गोंडूसचा बाल गोंडूसचा बाल दिसतो गोंडूसचा बाल काय असं असतं बाई. तर काय ना हाय तशीच कटाळा जाम. चाल जा.
काय घालचा?
फिरायला लगेच
तू लायकी का फिरायला जायची?
त्याच्या मी विचारला बा बाय कपडा कुठला आणायचं का तुझं?
हा मग मनात जायचं साखर.
मग मी जर तुम्हाला सांगत होते बैठकी दिवशी कपडा आणला.
तेव्हा नव्हता फोन केला.
यो नको म्हणा, मी नाही साखरपुड्याला जा तुम्हीच.
मग मग
मग राहू दे सर.
मी नाही दादाला भात जाऊ नये.
चालला ना चालला
दादा चालले तो माझ्या थांबलेला, माझ्या थांबलेला तो.
ना चालला तो ना चालला तो.
दादा जा रे तू.
अरे गप नको चाल ना, शहाणपणा करू चाल ना तुझ्या चार खट तुझ्या तर म्हणजेच घाल ना चल.
मी नाही, मी नाही, माझा नको कपडा ना, मन नको कपडा, मन नाही येत.
मग तो तुझा कपडा तो घाल. मग कपडा खोल, कपाट खोल, खाली कपडा.
कुठला तो
कपडा खोल.
यो हो
यो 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 लॉंग आहे ना तुझा?
मग
हे घालू का?
मग घाल.
यो जॅकेट आहे तुझा?
हो
बावरे घाल ना मग.
मला मी बारा हजार पाच कपडे आणलं.
अरे कानपडा तुझ्या चार खट तुमच्या तर
एक मारा ना, मारा एक जोरान जोरान. अरे एक चापीन लांब उरले, मारा अशी.
टाइमपास नको टाइमपास नको. काय तुम्ही टाइमपास करता रे बाय तुम्ही?
तुम्ही ना तू
तू
तुम्ही सगळ्यांना का भाष काढते जाऊ नका. तू बोला लगेच तू.
काय जे टाइमपास करतोस तू?
हा, आता कसं बोललं दादाला बोलत ना तू
आज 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 आयसा आठ चालले का ना म्हणून
तिने साडी लावलेली आहे म्हणून ती बोलतो.
तुम्ही अं, कसा हर्षला बोला, यशला घातला तर दीदीला बोलला, मला घातलं, असं घातलं असं ना ज्या त्यालाच बोलता.
बघला.
कसं आहे माहिती आहे का? जाऊ दे आता ना बोलत आपण
फोन आले जा जा फोन आले.
आपण ना बोलत.
हा, सकाळी लागली हसू नका आता.
सो गाईज सो गाईज माझ्या तोंड बघू, कारण की काला असतो. मी झोपलेलो, झोपूनशी उठल्यावर आणि यांची भंकर चालू
माझ्यावर कपडा नाही. गिफ्ट करा,
मी बघ कशी बोलते सर्व.
होती आणि मी मगाशी मँगो घालतोय बघा, बाटा हाताने सालपण हाताने, आणि तोंड बघ किती काल तोंड ना धावला मी
गिफ्ट करा. माझ्यावर कपडा नाहीत, मला गिफ्ट करा. नाही कप कपडा नाही.
निघ आमच्या घराच्या. सो काहीच मी पण थोड्या निघण्या साईडला.
हो ना.
काहीच मी पण थोड्या वेळाने तयारी करता आता, कारण की मी पण त्याला हल्दीला. हां, तर मम्मी झाली साखरपुडा, मी झाले हल्दीला.
आम्ही पण आम्ही चालू साखरपुड्याला.
तर साईडला ना तर
तुझं तू कर ना काम.
ए वैभव बाटला का पैसे घेतलं बाटला आणला.
हो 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 तो झा सगळ्या अन्न भाई कौशा पण असतो अन्नर कॉलर, अन्नर कॉलर कोण आहे अन्नर कॉलर हो?
कुठून आला तुला पण?
तो काही मी पण तोंड धावतो, बघू शकतो की खाला भरले, तयारी करतो म्हणजे तयारी फ्लॅटवर जाऊ आपण.
हॅलो.
तर पुढचा विषय पुढे बघू. तो हे काही आलो इथं फ्लॅटवर आणि तयार तर बसलो. आता इथं येताना शिवम, पार्थ, यश आणि थोडा पाणी भरवतो, थोडासा ओला आला खाली. तर आता आलो तो पाणी पाणी पण भरला आणि समजने वाला को इशारा कॉपी आहे, समजला ना? तर पाणी भरता निघता थोड्या वेळानं काही ना, बाकी जाऊ पण लगे आता हल्दीला. आता हे सगळी त्यांना जमल्यान बघू शकतात. मनीष, ए मनीष बरंच ना, कुठं कर
बरं आहे बरं आहे.
यश यांच्या बऱ्या सॉरी यश बरं आहे ना? प्रेम ए चंदन भाय बरं आहे ना? शिवम बरं आहे ना? बरं आहे ना? बरं आहे ना?
नमस्कार.
चला पत्र्यावर बसला चाललो आता आम्ही पत्र्यावर बसला. साई कुठे आला?
तर आता साहिल येतं, मग आता चाललो आता आम्ही संजय आवडी सगळी जमल्यान. बाकी अजून बरीच जण आहेत ते तिकडे आहेत, तर तिकडे गेल्यावर बघू. साहेब ऐ ऐ कास खाली कर ना. बरं आहे ना प्रज्वल, तू कसं आहे? तर काहीच बघू शकतो तिकडं थोडीशी, इकडं थोडीशी, आणि आम्ही इकडं कारण आम्ही स्कूटी घेतली कारण की थोडंसं काम आहे. फोन ते तुझी गाडी येतं का? ए हर्षल तुझी गाडी येतं? तर थांब आहे त्याला जाऊ दे ना, कुठं घाई आहे तुला आवडीचं. तर काही जाता निघताव आणि जाताव हल्दीला.
दोनशे झालं असतं, दोनशे झालं ना. विराट कोहली साठ रुपये घालून विराट कोहलीचा फोटो.
आमच्या जत्रा आलं असतं तर बसला इथं आणि सगळी बसल्या असे बघू शकतास सगळी पोरा.
अरे इथं बसले सगळे चोकाला वरती बघ.
हे थांब ना प्रेम, चल साईड साईड. हा तो पण आहे आता तुझ्या पण मध्ये साईड असं मागव ना. बघू शकतो पोरा बसल्या. सिद्धू हाय. असं काय टेन्शन आल्यावर का? आणि या पाहुणा माग गपचूप बसते. लास्ट तर कुठचं आहेस तू? या याच्यावर बसता की भाऊ या काकाचा बऱ्या नानाचा रे रे याचा मित्र रे कसं तू? यो यो कसा आहे तुझा मित्र? हे अमित इशारा कॉपी आण,
ग्लास बीस नको घाला.
इशारा कॉपी आण, इशारा कॉपी. अरे आण ना, काय त्या? अरे तू ठे यांच्या मागे नको लागू, या डोंगर डोंगर पण येतील.
तुझा ब्रँड आल्यावर पण काढायला लागलो.
ओ माझा ब्रँड तो कार फ्रिजांशी आरसेल गोली. काहीच सगळी बसल्यात आणि या इग्नोर करा.
आला आला.
रास नाचलो, मजा केली आणि लास्टला आम्हीच पाहिलं. यो एक, यो एक, तो एक, यो एक.
चुकून वर्षांशी एकदा.
घरांची पण झोपली म्हणून आम्ही इथं
हो, घरांची झोपली. आता आम्ही जेवायला वाजतो.
किती वाजले? चालू आहे ना.
जेवायला मटन आहे. साडेतीन वाजल्या काहीतरी.
चुकून वर्षांशी एकदा.
अरे ये ओमकार जेवायला जेवायला आहे.
जेव्हा चालू बाहेर जेवता हो, भूक लागले.
आम- आमच्यावर बस जेवायला.
नाही, जेव्हा जेव्हा तुम्ही आम्ही चालू काहीतरी बिर्याणी बिर्याणी खाऊन येतो.
मजा मजा आहे. तर आता इथे जेवता भाई, जाम भूक लागली. आधी आधी मग बस जेवायला.
ए.